तिरंगाच्या साक्षीने साक्रीत देशप्रेमाचा जागर. साक्री येथे भारत पाकिस्तान युद्धात असामान्य शौर्य गाजवणाऱ्या जवानांचे मनोबल उंचवण्यासाठी तसेच भारत पाकिस्तान युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी साक्री शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी 11 मे रोजी सकाळी 8:30 वाजता ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज वाचनालयापासून सुरुवात होऊन गोल्डी टी स्टॉल, बस स्थानक, बाजारपेठ मार्गे तहसील कार्यालयाकडे मार्गस्थ झाली. या रॅलीत विविध वयोगटातील नागरिक, विद्यार्थी, तरुण आणि महिलांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला होता. सर्वांच्या हाती तिरंगा होता आणि भारत माता की जय, वंदे मातरम अशा देशभक्तीपर घोषणांनी सारा परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमाचं आयोजन स्थानिक समाजसेवक, युवक संघटना आणि जनतेच्या सहकार्याने करण्यात आले होते. रॅलीची सांगता छत्रपती शिवाजी महाराज वाचनालयाजवळ करण्यात आली. संपूर्ण कार्यक्रमात अनुशासन, उत्साह आणि देशभक्तीचं विलक्षण वातावरण अनुभवायला मिळालं.
साक्री शहर के अंदर जो रैली निकाली गई है पाकिस्तान के विरोध के अंदर, ये पाकिस्तान हरामखोर, ये हमेशा दहशतवादी हल्ले करता है, लेकिन ये हिंदुस्तान के अंदर सभी जाति धर्म के लोग रहते हैं. यहाँ सिख, क्रिश्चियन, ईसाई, हिंदू, मुस्लिम, सभी जाति धर्म के लोगों की ताकत इसे मालूम नहीं है. ये पाकिस्तान कमबख्त हर वक्त दहशतवादी हल्ले करता है, लेकिन यहाँ हिंदुस्तान है. ये हरामखोर पाकिस्तान, ये हिंदुस्तान की ताकत अभी तुझे मालूम नहीं है. ये तो अभी तेरे को नमूना दिखाया गया है, लेकिन तू अगर अभी रुका नहीं और दहशतवादी हल्ले अगर तूने रोका नहीं तो तू तेरा नाम और निशान इस दुनिया से मिट जाएगा. ये हिंदुस्तान है, यहाँ पर गीता भी पढ़ी जाती है, कुरान भी पढ़ी जाती है. इसीलिए कहने वाले ने क्या खूब कहा है, चेहरे नहीं इंसान पढ़े जाते हैं, मजहब नहीं ईमान पढ़े जाते हैं. पूरी दुनिया के अंदर भारत एक ऐसा देश है जहाँ गीता और कुरान एक साथ पढ़े जाते हैं, जहाँ गीता और कुरान एक साथ पढ़े जाते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज साक्री शहरामध्ये सर्व साक्रीच्या सर्व समाज बांधवांकडनं तिरंगा रॅली काढण्यात आलेली होती. या रॅलीचा उद्देश एकच, ज्या आपल्या भारताच्या सीमेवर ज्या पाकिस्तानाने 22 तारखेला जो हल्ला केला, त्या 22 तारखेला आपले जे भारतीय नागरिक मारले त्याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं आणि ऑपरेशन सिंदूर नंतर जी एक प्रकारचं युद्ध सुरू झालं, त्या युद्धासाठी आपल्या जवानांच्या पाठीशी पूर्ण जनता, पूर्ण जाती धर्माचे लोक एकत्र त्यांच्या पाठीशी आहे. आपण नेहमीच गेल्या 22 तारखेनंतर जे आपल्याला एकीकडे वाटायचं की आपला भारत हा विविध समाजामध्ये, विविध धर्मामध्ये वाटला गेला आहे, पण 22 तारखेनंतर असं कुठेही तुम्हाला दिसायला बघायला मिळालं नाही की आपला समाज कुठं वाटला गेला किंवा आपला धर्म कुठं. सगळ्यांचा धर्म एक म्हणजे तो म्हणजे इंडियन आणि तो म्हणजे भारतीय आणि तो म्हणजे हिंदुस्थानी. हा सर्वांचा धर्म सगळ्यांनी दाखवून दिला. आज साक्री शहरामध्ये आम्ही जी रॅली काढली, या रॅलीला सर्व लोकांनी मनापासनं प्रतिसाद दिला आणि आम्ही बॉर्डरवर तर जाऊन लढू शकत नाही, पण बॉर्डरवर जे लढताय त्यांच्यासाठी अहोरात्र आम्हाला ज्या ज्या प्रकारे उभं राहता येईल असं आम्ही या भारताचे नागरिक म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय.
पहलगाममध्ये जो आतंकवादी हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये जे काश्मीर आणि पहलगाम पर्यटन पाहण्यासाठी जे पर्यटक आलेले होते, त्या पर्यटकांना आतंकवादींनी त्यांना सगळ्यांना एकत्र करून आणि त्यांचा जात धर्म म्हणजे तुम्ही हिंदू आहात का असं विचारून त्यांची निर्घृण अशी हत्या केलेली आहे. या दुर्घटनेसाठी आम्ही सर्वांनी येथे आपल्या भारतीय जवानांनी सीमेवर त्या पाकिस्तानांना जसं त्यांच्या घरात जाऊन त्यांना जो मुंहतोड जवाब दिलेला आहे, त्यामुळे आम्ही आज ही शांतता रॅली काढलेली आहे की जेणेकरून आपले जे काही युद्ध चालू होते त्या जवानांना त्यांचा प्रोत्साहन वाढावं आणि त्याकरता आम्ही आज ही शांतता रॅली काढलेली आहे. खरोखरच हा जो आतंकवादी हल्ला झालेला आहे तो एकदम निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. आणि आज आमच्या महिला, आम्ही हिंदू समाजातील सगळ्या महिला आणि आमचं एक कुंकू म्हणजे आमचं एक सिंदूर म्हणजे आमचं एक सौभाग्यवतीचं लेणं असतं आणि त्यांनी फक्त आमच्या सौभाग्यालाच त्यांनी तडा दिलेला आहे. आणि खरोखरच आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी याला मुंहतोड आणि आपल्या भारतीय जवानांनी मुंहतोड असा त्यांना जवाब दिलेला आहे. आणि पाकिस्तानामध्ये घुसून त्यांनी असा हा जो भारतावर हल्ला केलेला आहे त्याचं एक जबरदस्त असं त्यांना एक उत्तर दिलेलं आहे, जेणेकरून आता पाकिस्तान नव्हे तर इतर कोणताही देश भारतामध्ये असा आतंकवादी हल्ला करणार नाही. आणि आमच्या महिलांचं सौभाग्य हे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहे तोपर्यंत हे एकदम सुरक्षित राहील असे आम्हा सर्वांना वाटते. आणि आम्ही आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे तसेच फडणवीस साहेबांचे, केंद्रामधील आणि राज्यामधील सर्व सरकारांचे अभिनंदन करतो. आणि भारतीय सीमेवर जे जवान आहेत त्यांचं देखील आम्ही खूप कौतुक करतो की त्यांनी आमच्या महिलांचं सिंदूर जे ऑपरेशन आहे ते एकदम यशस्वीरित्या पार पाडलं. जय हिंद.